नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण म्हणून महाशिवरात्रीला ओळखले जाते. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला हा सण साजरा केला जातो. 2026मध्ये महाशिवरात्री ही 15 फेब्रुवारी 2026 रोजी साजरी केली जाणार आहे. भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या विवाहाचा हा पावन दिवस देशभरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होतो. पंचांगानुसार चतुर्दशी तिथीची सुरुवात ही 15 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 5:04 सुरू होत आहे. या तिथीची समाप्ती ही 16 फेब्रुवारीला सायंकाळी 5:34 होणार आहे. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये निश्चित काळ म्हणजेच मध्यरात्रीच्या पूजेला अनन्यसाधारण महत्त्व असते. हा योग 15 फेब्रुवारीच्या रात्री आहे. त्या शास्त्रानुसार या दिवशी महाशिवरात्रीचं व्रत आणि पूजा करणे फलदायी मानलं जातं. महाशिवरात्रीला रात्रीच्या 4 प्रहारामध्ये महादेवांची उपासना केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. प्रत्येक प्रहरामध्ये विशिष्ट वस्तूंचा अभिषेक केला जातो. शिवभक्त आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी महादेवाच्या पिंडीवरती हा अभिषेक करतात. अभिषेक अनेक प्रकारचा केला जातो. त्यातील रुद्राभिषेक हा सर्वात महत्त्वाचा मानला जातो. वेदपुराणानुसार रुद्राभिषेक करण्याचे विशेष लाभ मिळतात व महादेव देखील रुद्राभिषेक केल्याने प्रसन्न होतात. रुद्राभिषेक करण्यासाठी तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊ शकता, पण शिवमंदिरामध्ये जाणं शक्य होत नसेल त्यांनी आपल्या घरी देखील शिवलिंगावरती विधिवत पद्धतीने रुद्राभिषेक नक्की करावा. आजच्या या व्हिडिओमध्ये उद्या 15 फेब्रुवारी 2026 वार रविवारी आलेल्या महाशिवरात्रीला महादेवांची घरच्या घरी पूजा कशी करावी, रुद्राभिषेक कसा करावा, रुद्राभिषेक तसंच महाशिवरात्रीचे पूजाविधीचे 4 प्रहर मुहूर्त कोणते आहेत ही संपूर्ण माहिती मी शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर हाईप बटनलाही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता हा रुद्राभिषेक जो आहे तो तुम्ही 15 फेब्रुवारी रोजी प्रदोष काळामध्ये करू शकता. त्याचबरोबर तुम्ही निश्चित काळामध्ये देखील करू शकता. ज्यांना जागरण शक्य होत नाही त्यांनी 15 तारखेच्या प्रदोष काळी म्हणजे संध्याकाळी 6च्या दरम्यान हा रुद्राभिषेक करायचा आहे. ज्यांना संध्याकाळी करणं शक्य नाही त्यांनी सकाळी केली सेवा तरीसुद्धा चालेल. आता महाशिवरात्री म्हणजे काय, तर या दिवशी रात्री सेवा करायला जास्त महत्त्व आहे. मग तुम्हाला जसं जमेल अगदी 6, 7, 8, 9, 10, 1, 2, 3, 4, 5 वाजेपर्यंत, कारण हा जो काही काळ मी तुम्हाला सांगितला आहे तर हा 4 प्रहरांमध्ये येतो. महाशिवरात्रीची पूजासुद्धा त्याच्यामध्ये चालेल. आणि आता प्रत्येकाच्या घरामध्ये स्वतःचं घर असेल, तुम्ही प्रेग्नंट असाल तरी तुम्ही तुमच्या घरामध्ये रुद्राभिषेक करू शकता.
किंवा घराच्या आसपास जर स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तर तिथे सामूहिक रुद्राभिषेक जो आहे तो होत असतो. तर सामूहिक सेवा म्हणजे काय, तर जिथे खूप जण एकत्रित येऊन रुद्राभिषेक करतात आणि अशा केलेल्या सेवेचं फळ जे आहे ते आपल्याला तितक्याच पटीने मिळत असतं. म्हणून जर शक्य झालं तर जवळच असलेल्या केंद्रामध्ये जाऊन तुम्ही रुद्राभिषेकाची सेवा करा. केंद्रामध्ये जाऊन करणार असाल तर तुमच्या घरातील शिवलिंग तसंच एक ताट तुम्हाला सोबत न्यायचं आहे आणि शिवाय आपल्या घरातील पिण्याचं पाणी सोबत घेऊन जायचं आहे. हा अभिषेक सामूहिक पद्धतीने चालतो, म्हणजे मंत्रोच्चार जे आहेत ते सामूहिक पद्धतीने होतात, म्हणून एकत्रितपणे केलेली सेवा जी आहे ती आपल्याला जास्त पटीने फळ देते. पण तिथे जाऊन करणं शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये आपण रुद्राभिषेक जो आहे तो करायचा आहे. आपल्या घरात केलेली सेवा यामुळे घरातील नकारात्मकता, घरामध्ये असलेले सर्व दोष, आजारपण दूर होतात. म्हणूनच अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी तुम्ही रुद्राभिषेक नक्की करा. काही अडचण नसेल तर नक्कीच करा, कारण उद्या तसाही रविवार आहे, रविवारी सुट्टीच असते, त्यामुळे निवांत वेळेमध्ये तुम्ही जमेल त्या वेळेत रुद्राभिषेक जो आहे तो करायचा आहे. आता रुद्राभिषेक म्हणजे काय, तर हा अभिषेक करत असताना काही स्तोत्र मंत्राचं पठण केलं जातं. आता ज्यांना पठण करणं शक्य नाही त्यांनी श्रवण करत हा अभिषेक केला तरी चालतं. यूट्यूबवरती तुम्ही हे स्तोत्रमंत्र लावून द्या आणि हा अभिषेक जो आहे तो करा. तर आता हा अभिषेक आपल्याला नेमका कसा करायचा आहे हे आपण जाणून घेऊयात. तर आपल्या घरामध्ये देवघरासमोर बसून तुम्ही रुद्राभिषेक जो आहे तो करायचा आहे. रुद्राभिषेक करण्यासाठी सर्वप्रथम देवघरातील देवांचं विधिवत पूजन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये शिवपिंड असेल आणि जर तुमच्या घरामध्ये जर रुद्रयंत्र असेल तर रुद्रयंत्रसुद्धा तुम्ही या अभिषेकासाठी वापरू शकता. आता माझ्या घरामध्ये दोन्ही पण आहेत, म्हणजे शिवलिंग देखील आहे आणि रुद्रयंत्र देखील आहे. आता शिवपिंड आपल्याला एका मोठ्या तामणामध्ये ठेवायची आहे. सर्वप्रथम आपल्याला शिवपिंडीला स्नान घालायचं आहे, त्यानंतर स्वच्छ पुसून मग हा अभिषेक करायचा आहे. अभिषेकासाठी पिण्याच्याच पाण्याचा वापर तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही काही वस्तूंचा अभिषेक आधी करून घेऊ शकता, जसं की पंचामृत असेल, दही, साखर असे वेगवेगळ्या वस्तूंचा तुम्ही वापर करू शकता किंवा एकत्र पंचामृत करून त्यांनी अभिषेक करू शकता. उसाच्या रसाचा देखील अभिषेक केला जातो. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तो अभिषेक करून झाल्यानंतर अगदी साध्या पाण्याने आपल्याला हा रुद्राभिषेक जो आहे तो करायचा आहे. रुद्राभिषेक करण्यासाठी काय करायचं की अग्नी प्रज्वलित असावा. आता देवघरासमोर तुम्ही बसून करत असाल तर तिथे दिवा प्रज्वलित केलेला असतो. अग्निदेवतेच्या साक्षीने जी आपण सेवा करतो ना तर ती देवापर्यंत पोहोचते, म्हणून दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूप अगरबत्ती लावायची आहे. आता त्यानंतर एका तामणामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ म्हणजेच अखंड अक्षदा ठेवायचे आहे. त्यावरती आपल्या देवघरातील शिवलिंग ठेवायचं आहे. त्यावरती अभिषेक पात्र ठेवायचं म्हणजेच गळती ठेवायची आहे. या गळतीमध्ये आपल्याला पाणी पिण्याचं टाकायचं आहे.
आता या गळतीमधून थेंब थेंब पाणी जे आहे ते महादेवाच्या पिंडीवरती पडतं आणि हे सगळं होत असताना तुमची दुसरीकडे सेवा देखील होईल. तुमच्याकडे जर गळती नसेल तर तुम्ही चमच्याचा वापर केला तरी चालेल, पण चमच्यामुळे काय होतं की आपलं स्तोत्रपठण व्यवस्थित होत नाही आणि आपला हात पण गळून येऊ शकतो, म्हणून गळतीचाच वापर आपल्याला करायचा आहे. गळतीतून थोडं थोडं पाणी शिवपिंडीवरती पडत असतं आणि नंतर आपण जे पठण करतो ना, म्हणजेच आता रुद्राभिषेक भगवान शंकरांची सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे. आता रुद्राभिषेक करत असताना कोणते कोणते स्तोत्र मंत्र आपल्याला पठण करायचे आहेत तर पहा, एक वेळा शिवमहिम्न स्तोत्राचं पठण केलं तरी चालेल, पण रुद्राध्याय जर तुम्ही पठण करत असाल तर याच्यासाठी सगळ्या सेवा जो आहे तर करणं महत्त्वाचं आहे. आता ह्या सगळ्या सेवा ज्या आहेत त्या मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, पण तरी तुम्हाला मी सांगते की व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितलं होतं की शिवमहिम्न स्तोत्र पठण केलं तरी चालेल, प्राकृतमध्ये केलं तरी चालतं, पण एवढ्या शुभदिनी म्हणजेच महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण रुद्राभिषेक करत आहोत तर आपल्याकडनं सगळ्या सेवा घडल्या पाहिजेत. आता कुठल्या सेवा करायच्या आहेत तर ते मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी आपल्याला शिवमहिम्न स्तोत्र एकदा पठण करायचं आहे आणि त्यानंतर गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. फलश्रुती म्हणण्याची गरज नाही. एक वेळा तुम्हाला रामरक्षा 1 ते 9 श्लोकापर्यंत म्हणायची आहे. एक वेळ श्री रुद्र अध्याय चमक नमक सहित म्हणजेच संपूर्ण आपल्याला त्याचं वाचन करायचं आहे. संस्कृतमध्ये करा किंवा प्राकृतमध्ये करा. शिवकवच जे आहे ते एक वेळा, शिवगायत्री मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा झाल्यानंतर पंचप्रणवयुक्त हा महामृत्युंजय मंत्र देखील तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. श्री कालभैरव अष्टकाचा पठण जो आहे ते एक वेळा करायचं आहे. आणि शिव अष्टोत्तर नामावली म्हणजेच काय तर भगवान शिवशंकरांचे तुम्हाला 108 नाव जे आहेत ते घ्यायचे आहेत. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो ही प्रार्थना 3 वेळा म्हणायची आहे. आता आपण बघूयात की पूजा कशी करायची. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या पद्धतीने आपल्याला मंत्र जप करत राहायचं आहे. डोक्यामध्ये इतर कोणतेही आपल्या विचार ठेवायचे नाही. सेवा करत असताना किंवा पूजा करत असताना पूजेमध्ये लक्ष असावं. डोक्यामध्ये इतर विचार ठेवले आणि पूजा केली तर ती सेवा महादेवांपर्यंत काय कोणत्याही देवापर्यंत पोहोचणार नाही. तर तुम्ही ध्यानस्थ म्हणजेच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत महादेवांवरती अभिषेक झाल्यानंतर अभिषेकाचं पाणी एखाद्या कलशामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तुम्हाला म्हणजेच मूर्तीला म्हणजे शिवलिंगाला सर्वप्रथम भस्म अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोड्याशा पांढऱ्या अक्षता अर्पण करायच्या आहेत. पांढऱ्या रंगाचं फूल मग तुमच्याकडे धोत्र्याचं असेल, धोत्र्याचं फळ असेल तर ते अर्पण करायचं आहे. पांढऱ्या रंगाचीच वस्त्र महादेवांना अर्पण करायची आहेत. त्यानंतर तुम्हाला 108 बेलपत्र जर तुम्हाला मिळाली तर उत्तमच आहे, ती घ्यायची आहेत. किंवा एक बेलपत्र जरी मिळालं तरी 108 वेळा महादेवांच्या नावाचा जप करत हे एकच बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. एक वेळा ते बेलपत्र महादेवाच्या पिंडीवरती ठेवायचं, परत उचलायचं, परत दुसरं नाव घ्यायचं, परत उचलायचं, असं करत करत 108 नावं तुम्हाला घ्यायची आहेत. आणि 108 बेलपत्र मिळाली तर एक एक बेलपत्र तुम्हाला महादेवांना अर्पण करायचं आहे. रुद्रयंत्र असेल तर रुद्राभिषेक रुद्रयंत्रावरती देखील करायचा. गळती शेजारी तुम्ही रुद्रयंत्र ठेवायचं आणि त्यावरती थोडं थोडं पाणी तुम्ही अर्पण करू शकता. तुम्हाला असं करायचं असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. रुद्रयंत्र जर तुम्हाला महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावरती खरेदी करायचं असेल तर ते नक्की करा, पण ते फक्त देवघरात आणून ठेवण्यात काही अर्थ नाही. तुमच्याकडनं जर याची सेवा होणार असेल तरच ते खरेदी करावं. आता कोणी जर व्यसनाधीन व्यक्ती असेल, कोणाला काही बाधित व्यक्ती असेल, आजारी व्यक्ती असेल, कोणाला काही आजार असेल तर त्याला रुद्राभिषेक म्हणजे रुद्रयंत्रावर रुद्राभिषेकाचं पाणी करून आपण ठेवलेलं आहे साईडला, ते जर प्यायला दिलं तर त्याचा चांगला परिणाम होतो, त्याचं आजारपण दूर होतं, एखाद्या व्यसनी व्यक्तीचं व्यसन दूर होतं, मुलांचा हट्टीपणा असेल, मुलांची किरकिर असेल ती देखील या सेवेने, या मंत्रोच्चाराच्या त्या पाण्याने दूर होऊ शकते. महाशिवरात्रीमध्ये जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा अर्थात आपण फलाहार घेत असतो, तर तुम्ही फळ नैवेद्याला ठेवू शकता किंवा जर नसेल तर दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. फराळ वगैरे करणार असाल तर तुम्ही खिचडी किंवा साबुदाणा जे काही तुमच्या नैवेद्याला ठेवणार आहात किंवा तुम्ही स्वतः ग्रहण करणार असाल तर तो तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आता ही पूजा तुम्ही 4 प्रहरी करू शकता किंवा सकाळीसुद्धा करू शकता. आता ज्यांना रुद्राभिषेक अगदी करणं शक्यच होत नाही त्यांनी काय करावं, तर त्यांनी फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप जरी केला तरीसुद्धा चालतो. भगवान शंकरांना 1000 वेळा किंवा 108 वेळा या मंत्राचा जप करून सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. भगवान शंकरांच्या शिवपिंडीवरती अभिषेक करू शकता. आता रुद्राभिषेक करताना आपण शिव अष्टोत्तर नामावलीचं पठण करू शकतो किंवा तुम्ही भगवान शंकरांना जेव्हा बेलपान अर्पण करता तेव्हा तुम्ही सुद्धा शिव अष्टोत्तर नामावलीचं पठण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही महादेवांना शमीपत्र आवर्जून अर्पण करा. शमीपत्र म्हणजे शमीचं झाड हे महादेवांना अत्यंत प्रिय आहे. याचं एक पान जरी तुम्ही महादेवांना अर्पण केलं ना तर 11 बेलपत्र अर्पण केले इतपत पुण्य तुम्हाला लाभतं. म्हणून तुम्ही अशा प्रकारे शमीपत्र असेल किंवा महादेवांना आवडणारं धोत्र्याचं फळ, फूल ह्या गोष्टी आवर्जून अर्पण करायच्या आहेत. मंत्र जप करायचा आहे. शंकरांची सेवा म्हणजे ओम नमः शिवाय जेवढा साधा मंत्र आहे तेवढाच तो प्रभावीसुद्धा आहे. आता भगवान शंकरांना कर्पूर आरती अतिशय महत्त्वाची आहे. तर सगळ्यात शेवटी आपल्याला कर्पूर आरती करायची आहे. तर कर्पूर आरती करण्याआधी गणपतींची आरती करायची आणि त्यानंतर कर्पूर पेटवून घ्यायचा आणि मग तुम्हाला महादेवांची जी कोणती आरती येते, जी तुम्हाला आवडते ती तुम्ही म्हणू शकता. तर या दिवशी शिवपार्वतीचा विवाह झाला होता, त्यामुळे अन्नपूर्णा देवीचं विशेष पूजन करायला अजिबात विसरू नका. कारण अन्नपूर्णा देवी आपण जी देवघरात स्थापन केलेली असते, अन्नपूर्णा देवी ही देवी पार्वतीचंच एक स्वरूप आहे, लक्ष्मीचं स्वरूप आहे. त्यामुळे तुम्ही महादेव आणि देवी अन्नपूर्णेची एकत्रितपणे पूजा जर केली तर महादेव खूप लवकर प्रसन्न होतात. त्याचबरोबर या दिवशी पती पत्नीमध्ये सतत होणारे वादविवाद, टाळण्यासाठी, दोघांच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होण्यासाठी एकत्र पूजा करावी. असं केल्याने त्यांच्यातील जी कटुता आहे ती संपुष्टात येते. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपार्वतीचा म्हणजेच शिव आणि शक्तीचा विवाह झाला होता, त्यामुळे अशी पूजा तुम्ही एकत्रितपणे केल्याने तुमच्या दोघांमध्ये होणारे वादविवाद संपुष्टात येऊन एकोपा निर्माण होतो. एवढं महत्त्व महाशिवरात्रीच्या पूजेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही घरी सेवा जी आहे ती करायची आहे, रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेकाचं तीर्थ एका अमृतासमान असतं, अर्थात भरपूर पाणी जमा होतं. हे पाणी घरातली सगळ्यांनी प्यायचं आहे. तुम्ही ते साठवून ठेवू शकता. जेव्हा जेव्हा वाटत असेल की आपल्याला एखादा आजार झालेला आहे तर तो आजार दूर करण्यासाठी हे पाणी तुम्ही थोडंसं पिलं तरी तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता जी आहे ती दूर होते. त्याचबरोबर हे जे पाणी आहे ते तुम्ही थोडं थोडं घरामध्ये शिंपडू शकता. असं केल्याने घरातील निगेटिव्हिटी जी असेल तर ती दूर होते. आणि त्याचबरोबर जर थोडंसं उरलेलं पाणी तुम्ही तुळस सोडून इतर झाडांना टाकू शकता, जेणेकरून घराभोवती देखील तुमच्या सकारात्मकता ही कायम राहील. एखाद्या बॉटलमध्ये तुम्ही भरून ठेवलं ना, फ्रीजमध्ये ठेवा, तर ते खूप दिवस तसंच राहतं आणि ते पाणी तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच वापरू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी जो रुद्राभिषेक घडलेला आहे त्याचं शिवतत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि या सेवेमध्ये किती ताकद असते, पाण्यामध्ये किती ताकद असते ना, हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून ते तुम्ही साठवून ठेवा आणि तुम्हाला वाटलं ना तर सगळ्यांनी ते एकत्रितपणे तुम्ही पिऊ शकता. ते तीर्थ तुम्ही सगळ्यांना प्यायला द्या. आणि त्याचबरोबर घराच्या जवळपास एखादं महादेवाचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला एक लोटा जल अवश्य घेऊन जायचं आहे. मंदिरामध्ये घरापेक्षा कितीतरी जास्त पटीने सकारात्मकता असते. दूध किंवा इतर वस्तूंचा अभिषेक करणं तिथे जाऊन शक्य नसलं तरी एक लोटा जल जर तुम्ही महादेवांच्या म्हणजेच शिवलिंगावरती अर्पण केलं तर तुम्हाला खूप जास्त पटीने त्याचे लाभ होतात. तुमच्या भोवती असलेले सर्व दोष, नकारात्मकता दूर होते. शिवतत्वाचा जास्तीत जास्त लाभ घेण्यासाठी, आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी महाशिवरात्रीचं व्रत उपवास करावा. व्रत उपवास करणं शक्य नसलं तरी ह्या साध्या सेवेने देखील महादेव प्रसन्न होतात. महादेव हे अगदी भोळे आहेत, त्यांना तुमची भक्ती महत्त्वाची आहे. पण रुद्राभिषेक कसा आहे, रुद्राभिषेक केला ना तर घरातली बरीचशी नकारात्मकता जी आहे ती नष्ट होते आणि तुमच्या घरामध्ये सगळं काही सुरळीत व्हायला लागतं. त्यामुळे जर शक्य असेल तर नक्की अशा पद्धतीने तुम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेकाची सगळी सेवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या पद्धतीने तुम्ही रुद्राभिषेक करावा ही मी तुम्हाला कळकळीची विनंती करते. आणि आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून योग्य ती माहिती लोकांना मिळेल. आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.